ज्यांनी विरोध केला होता तेच आता निवडणुकीला उतरलेत. त्यांनी या मुद्द्यावर विश्लेषण करावं. इथे मी काम करते म्हणून विरोधाला विरोध, पण आज किती जरी विरोध झाला तरी हे काम मी करून आणलेलं आहे. लोकांना, गरीब लोकांना याच्यातून फार मोठा दिलासा मिळणार आहे. यांच्यानी कधी अडीच रुपयाचं काम झालं नाही, तेच काम करून देणार नाहीत. मरीनाचं सहा वर्ष काम रखडवलं, काम होऊन देणार नाही म्हणजे काय काय तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? मग बाप काढल्यावर राग येतो. ही नवी मुंबई महानगरपालिका सर्वसामान्य जनतेची आहे आणि हे सर्वसामान्य जनतेचं हॉस्पिटलचं काम आहे. त्याच्या आड जर कोण आलं तर त्याचं मग सगळा भांडा फोडल्याशिवाय manda mhatre स्वस्त बसणार नाही. आतापर्यंत कोणत्या फायली काढल्या नाहीत मी कोविड काळातल्या. काय किती लॅब मध्ये कुठे कुठे गेले सगळ्यात माझ्याकडे फायली. काढू का कोविडची एक तरी फाईल? कोणी कोविड काळामध्ये पैसे लुटले?